तीन जानेवारी सकाळी नऊ वाजेच्या सुमारास तमिळनाडूचे राज्यपाल हे अजिंठा लेणी पाहण्यासाठी जात असताना फुलंब्री स्टेशन हद्दीत चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. आज राज्यपाल येणार याकरिता पोलिसांनी घेतलेली दखल ही दररोज सर्वसामान्य नागरिकांकरिता घेण्यात यावी अशी चर्चा देखील आता शहरात सुरू झाली आहे.
याबाबत सविस्तर वृत्त असे की दिनांक चार जानेवारी रोजी सकाळी नऊ वाजेदरम्यान तमिळनाडू राज्याचे राज्यपाल यांचा ताफा फुलंब्री शहरात जात असताना फुलंब्री पोलिसांनी नायगाव फाटा ते पाल फाट्यापर्यंत सकाळी सात वाजेपासून चोख बंदोबस्त ठेवण्यात आला. तर पाल फाट्यापासून पुढे वडोद बाजार सालेनी रोडवर कडक बंदोबस्त करण्यात आला. सकाळी राज्यपाल शहरातून जाणार म्हणून पोलिसांनी व वाहतूक पोलिसांनी कडक बंदोबस्त ठेवला होता. मात्र दररोज सर्वसामान्य माणसांना रस्त्यावर होत असलेल्या गर्दीतून जाणे शक्य होत नाही. रस्त्यावर असलेल्या फळ विक्रेत्यांच्या गाड्या व शहरात येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांची रोडवर लावलेल्या गाड्यातून रस्ता काढत वाहनधारकांना आपले वाहन चालवावे लागते. मात्र आज राज्यपाल येणार म्हणून केलेला कडक बंदोबस्त इतका चोख होता की एकही गाडी रस्त्यावर दिसून आली नाही. यामुळे आपल्या शहरात लॉकडाऊन तर लागले नाही अशी परिस्थिती काही काळकरिता जाणवायला लागली होती. Bureau report, A I News, Chhatrapati Sambhajinagar.